गुलाबराव गुलाबराव सारखं राहा, जुलाबराव बनू नका, हे वाक्य आहे Amol Mitkari यांचं. अजून सत्तेचा दावा देखील केला गेलेला नाहीये, सत्ता स्थापन देखील झालेली नाहीये, तरी देखील महायुतीच्या घटक पक्षांमध्ये आता तू तू मैं मैं सुरू झाली. तिकडे Gulabrao Patil बोलता बोलता बोलून गेले की जर अजितदादा आमच्यासोबत नसते तर मात्र आम्ही शंभर पर्यंत जागा घेतल्या असत्या. त्यावर अमोल मिटकरींनी त्यावर प्रतिहल्ला केला. गुलाबराव अजितदादा होते म्हणून तुमच्या इतक्या जागा आल्या, नाहीतर तुमचे वाईट हाल झाले असते. गुलाबराव गुलाबराव सारखं राहा, जुलाबराव बनू नका, असं म्हणून अमोल मिटकरींनी गुलाबराव पाटलांना डिवचलं. आता हे झालं महायुतीचं. पण महायुतीतल्याच मोठा भाऊ असलेल्या भाजपच्या रावसाहेब दानवेंना अचानक आता आपले पूर्वाश्रमीचे मित्र uddhavthackeray यांच्या शिवसेनेचा पुळका आला. जर uddhavthackeray आमच्या सोबत असते तर आता आम्ही बहुमत देखील गाठलं असतं. दोन हजार एकोणीसला सरकार स्थापन झालं असतं तर ते आतापर्यंत तसंच चालू राहिलं असतं आणि आजपर्यंत आपल्याला बहुमत मिळवता आलं असतं. म्हणजे दानवेंना असं म्हणायचंय की उगाचच शिंदेंना सोबत घेतलं, उगाचच अजितदादांना सोबत घेतलं, यांची सोबत घेण्यापेक्षा जर uddhavthackeray आमच्या सोबत राहिले असते तर हा सगळा जो काही प्रकार युती नंतर महायुतीचा करावा लागला तो घडलाच नसता. म्हणजे रावसाहेब दानवेंना आता पुळका येतोय उद्धव ठाकरेंचा, तर शिवसेनेचे गुलाबराव पाटलांना वाटतंय की आमच्या ज्या काही आता सत्तावन्न जागा आल्या त्या शंभर आल्या असत्या जर अजितदादा आमच्या सोबत नसते. म्हणजे जो तो एकमेकांना पाण्यात बघतोय. सत्ता आली, बहुमत मिळालं, पण सत्तेची फळं चाखायच्या आधीच यांच्यात तूतू मैमै सुरू झाली. बरं, एक दोन वर्ष नव्हे, पाच वर्ष काढायची आहेत. आता पाच वर्ष का काढायची आहेत हेही सांगतो. एकतर हे सरकार पाडू शकेल इतकी ताकद विरोधी पक्षांमध्ये नाहीये, कारण की विरोधी पक्षनेता बसवायलाच त्यांच्याकडे माणूस नाहीये, आणि माणूस जरी असला तरी तेवढी फिगर म्हणजे आकडेवारी नाहीये.
कोणत्या तरी एका पक्षाकडे एकोणतीस आमदार लागतात तेव्हा कुठे विरोधी पक्षनेता नेमता येतो. बोंबला इथं सर्वात मोठा जो घटक पक्ष आहे त्याच्या जागा आहेत वीस, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेकडे. त्यामुळे यांना विरोधी पक्षनेता बनवायची मारामार, त्यामुळे हे बहुमताचं सरकार पाडू शकतील असा प्रश्नच उद्भवत नाही. दुसरीकडे जर महायुतीतल्या घटक पक्षांच्या कुठल्या तरी कुठल्या पक्षाच्या अंगात आलंच, जर वारं फिरलंच, तर कुठेतरी एखादा पक्ष साईड लाईनला होईल. उदाहरणार्थ आता शिंदेंनाच वाटलं की नकोच, मुख्यमंत्रीपद देत नाही येत ना, बाहेर पडू. अरे पण तुम्ही बाहेर पडण्यानं भाजपला काहीच फरक पडत नाही ना बाबा, सरकार जैसे तेच राहणार आहे. कारण की मुळातच भाजपकडे आहेत एकशे बत्तीस, त्यात अजितदादांचे एक्केचाळीस, मग इथंच झाले यांचे एकशे त्रेचाळीस, एकशे त्र्याहत्तर. मग आता एवढी जर पब्लिक यांच्याकडे, एवढे आमदार यांच्याकडे आहेत तर आणखी वेगळी करायची गरजच काय. त्यामुळे मुळातच भाजपला ना महायुतीतून धोका आहे, म्हणजे महायुतीतल्या कुठल्या घटक पक्षाचा धोका आहे किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्या पक्षाचा धोका आहे. मग आता काय करणार? आता भाजपकडे जे बहुमत आहे, साहजिकच आपण म्हणतो की तळ राखी तो पाणी चाखी. आता भाजपच जर या महाराष्ट्राचा रखवालदार राखणदार होणार असेल तर निश्चितपणे जी काही फळं आहेत ती भाजप जास्त चाखण्याचा प्रयत्न करणार. आता तिकडे संजय राऊतांनी तर थेटच म्हटलंय की यांचं काय, हे घटनाबाह्य काळजीवाहू सरकार आहे. मोदी आणि शहांनी हाडकं तिकडे टाकायची आणि ती टाकल्यानंतर कुठली त्यातली हाडकं चघळायची हे देखील तेच ठरवणार. म्हणजे संजय राऊतांचा आपला तोपगोळे सुरूच असतात. पण इकडे मात्र आता युतीतल्याच नेत्यांमध्ये एकमेकांमध्ये अक्षरशः कुठे ना कुठेतरी तुतू मैमै बघायला मिळेल. कुणाला तरी पूर्वाश्रमीचे मित्र आठवतायत, कुणाला उगाच यांना सोबत घेतलं तर आमच्या काही दहा पंधरा सीटा एक्स्ट्रा आल्या असत्या. बरं, आता ही पाच वर्ष कशी काय काढायची? कारण प्रश्न हा आहे की पुन्हा विधानसभेचा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती या दोन नेमणुका करताना पुन्हा एकदा घोडं अडून बसणार. आता मुख्यमंत्रीपद जरी भाजपच्या वाट्याला आलं तरी गृह खात्याचं काय, अर्थ खात्याचं काय?
शिवाय ऊर्जा खातं आहेच. म्हणजे अशी विविध जी काही मायलेज पद आपण ज्याला म्हणतो, ज्या पदांचा फायदा त्या पक्षाला होऊ शकतो, या सगळ्याच गोष्टींचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला आठवत असेल सत्तावीस तारखेला एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये अगदी आमचा सगळा निर्णय मोदी आणि शहा घेतील तोच असेल, त्याला आमची मान्यता असेल असं म्हटलं आणि दोनच दिवसात साताऱ्यातलं मूळ गाव गाठलं. बरं, आता ते गावाला गेले, तिथे त्यांची प्रकृती बिघडली. आता तिथून पुन्हा ते मुंबईत आलेत म्हणे, पण त्या दरम्यान त्यांना अक्षरशः दरे गावात पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागलं की नाही नाही, आम्ही जे मागं म्हटलं होतं त्याच्यावरच आम्ही ठाम आहोत. त्यांना कितीतरी प्रश्न पत्रकारांनी विचारले, भडीमार केला अक्षरशः. तुम्ही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का, तुम्ही केंद्रात जाणार का, तुम्ही गृहमंत्रीपद घेणार का, श्रीकांत शिंदेंना उपमुख्यमंत्री बनवणार का, तुम्ही आणखी कुठला वेगळा निर्णय घेणार आहे का, तुम्ही बाहेरनं पाठिंबा देणार का, तुम्ही सत्तेत सामील होणार का? एकाही प्रश्नाचं उत्तर नाही. उत्तर एकच, जे मोदी आणि शहा ठरवतील ते आम्हाला मान्य. फक्त एक आपलं एक सोडून दिलं की उद्या मात्र मुख्यमंत्री ठरेल. अहो शिंदे साहेब, तुम्ही काय सांगताय मुख्यमंत्री ठरेल? मुख्यमंत्री ऑलरेडी भाजपनं ठरवलं, म्हणून तर तुमचं नाव नाहीये ना मुख्यमंत्रीपदी. नुसता मुख्यमंत्री नाही ठरवलाय, मुख्यमंत्रीचा शपथविधी ज्या ठिकाणी होणार आहे ती जागा ठरवली, ज्या दिवशी होणार आहे तो दिवस ठरवला, ज्या वेळेत होणार आहे ती वेळ ठरवली, मैदान ठरलं, जागा ठरली, वेळ ठरली. आता फक्त तुमचं येणं अपेक्षित आहे. प्रश्न हाच आहे की महायुतीचं हे जे सरकार जे काही बहुमतात आलेलं आहे ते पाच वर्ष या सरकारला धोका नाही असं जरी आपण मान्य केलं तरी या सरकारमधले जे घटक पक्ष आहेत ते मात्र एकमेकांसाठी धोकादायक ठरू शकतात, हेच आता याच्यातनं सिद्ध होत आहे. अजून घोडा मैदान बरंच लांब आहे. या पाच वर्षांमध्ये नेमकं काय होणार आहे हा प्रश्नच पडला. तिकडे कोकणातल्या खात्यांवर देखील वाद आहे. आधीच एक तर उदय सामंत, दीपक केसरकर तिथे मंत्री आहेत, त्यात भरत गोगावलेंना देखील मंत्री व्हायचंय. बसायचं होतं मंत्र्याच्या खुर्चीत आणि बसवले एसटीत, अशी परिस्थिती भरत गोगावलेंची. कसं बस एसटीचं अध्यक्षपद स्वीकारलं, पण आता त्याच खुर्चीची उभं आली आहे भरत उभा गोगावलेंना. नाही, आपल्याला मंत्रीपदच पाहिजे. तिकडे भाजपने जे पाच मंत्री शिवसेनेचे करण्यास नकार दिलाय त्यात केसरकरांचं पण नाव आहे. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे, शिवसेनेचे कोणते मंत्री कोणत्या मंत्रीपदावर जाऊन बसणार आहेत, कोणत्या खुर्चीत बसणार आहेत, हा प्रश्न वेगळाच.
त्यामुळे एकंदरीत महायुतीमध्ये सारखं आलबेल आहे का, तर नाही. आणि विरोधी पक्षांचं तर सोडाच. विरोधी पक्षांचं कसं आहे, जरांगे आंदोलन करतायत, चला पहिली भेट जरांगेंची घ्यायची. बाबा आढाव आंदोलन करतायत, चला पहिली भेट बाबा आढावांची घ्यायची. अरे कोणतरी वेगळी जे सामाजिक कार्यकर्ता आंदोलन करत असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुमचं रडगाणं कशाला गायचं? तुमची मोठ बांधा ना. तुमची मोठ जर एक असेल तर तुम्ही सर्वव्यापकपणे आंदोलन करू शकता, रस्त्यावर उतरू शकता, विधानसभेत, सभागृहात, अधिवेशनात भांडू शकता. पण ते करायचं सोडून कोणतरी दुसरं सापडतंय का जेणेकरून तिथं जाऊन आपलं रडगाणं गाता येईल? आता याचा काहीही अर्थ नाही. ते आमच्या सोबत असते तर तसं झालं असतं, ते आमच्या सोबत नसते तर असं झालं असतं, ह्या तुतू मैमैला काहीही अर्थ नाही. आता तुम्हाला पाच वर्ष विरोधात बसायचंय आणि महायुतीला पाच वर्ष सरकार कसं टिकेल याचा प्रयत्न करायचा आहे. मी आत्ताही क्लिअर करतो, विरोधी पक्षांकडून सरकारला धोका नाही, सरकारला धोका आहे तो त्यांच्याच घटक पक्षाकडून. एकमेकांच्यात एक एकमेकांच्या पायात म्हणजे तंगडीत तंगडी जर घातली तर शंभर टक्के या सरकारमध्ये कोणतरी लंगडी खेळणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होईल. त्यामुळे आता नेमकं सरकारनं काय करायला पाहिजे? पहिल्यांदा मुख्यमंत्री ठरवून आमचा हा फेस आहे बाबा, this is a face of C M, हे पहिले क्लिअर केलं पाहिजे. आज जे तीन तिगाडा कान बिगाडा म्हणून तीन तीन दिशेला वापरतायत ना, फडणवीस, शिंदे आणि पवार, हे एकत्र कुठेतरी आता दिसले पाहिजेत. गेली तीन चार दिवस हे एकत्र दिसेनाच. आणि पुढची गोष्ट, ज्या भाजपनं आपला गटनेता अजून ठरवलेला नाही तो गटनेता ठरवून सगळ्यांसमोर आणला पाहिजे. आता एवढं सगळं घडल्यानंतर भाजपने ठरवलेला मुख्यमंत्री शिंदेंना मान्य होईल का? शिंदेंच्या सगळ्या समर्थकांना, त्यांच्या मंत्र्यांना मान्य होईल का? याची उत्तर आपल्याला भविष्यातच मिळतील. पण जो काही वेगवेगळ्या मंत्रिपदावर दावा सांगितला जातोय त्याचं नेमकं काय होणार आहे, त्याची उत्तर कधी सापडणार हे आता आपल्याला शपथविधीच्या दरम्यान कळणार आहे. आपल्याला आठवत असेल, भाजपचं धक्कातंत्र फार मोठं आहे. मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंह चौहान यांचं नाव चर्चेत असताना ऐनवेळी धक्का दिला आणि मोहन यादव यांना मुख्यमंत्री करून टाकलं. छत्तीसगडमध्ये वेगवेगळी नावं चर्चेत होती, ऐनवेळी विष्णुदेव साय यांना मुख्यमंत्री करून टाकलं. एवढंच कशाला, आपण राजस्थान माहिती आहे, वसुंधरा राजे, गजेंद्र सिंह यांची नावं चर्चेत होती, अचानक त्या ठिकाणी भजनलाल शर्मा यांचं नाव आलं, मुख्यमंत्री झाले. मग मुळात नेमकं काय, कुठे कुठली चर्चा होईल, भाजप कसं धक्कातंत्र खेळेल माहित नाही.
आता पहिल्यांदा मुद्दा हाच आहे की महायुतीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांच्यात एकी असली पाहिजे. एकी तिथे जर कुठेतरी बेकी जाणवली तर मात्र सगळं पुढचं गणित हलू शकतं, समीकरण बदलू शकतात. त्यामुळे आता महायुतीनं सर्वात पहिल्यांदा उद्या गटनेतेपदी भाजपनं निवड करणं आपल्या पक्षाच्या गटनेत्याची आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा लोकांसमोर मांडणं, जेणेकरून विरोधक थोडेफार तरी शांत होतील. कारण की आता विरोधक मुळात विरोधक आधीच एकतर म्हणजे म्हणतो ना आपण, म्हणजे शेपटीवर पाय दिलात की आता ते डिवचणार तुम्हाला, असा प्रश्न आहे. पाच वर्ष तुम्ही फक्त त्यांच्या शेपटीवर पाय दिलात तर ते डिवचणारच तुम्हाला. जे जिंकू जिंकू म्हणणारे ते हरलेत आणि ज्यांना वाटतं की आपण आता जिंकू की नाही जिंकू की नाही ते जिंकून आलेत. अशी आजची तरी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. त्यामुळे नेमकं विरोधकांनी काय करायचंय हे विरोधकांना करू देत, पण सत्ताधाऱ्यांनी नेमकं काय आता करायला पाहिजे, काय अपेक्षित आहे हे मात्र लोकांना कळणं गरजेचं आहे. ईव्हीएम याचं जनव्यापी आंदोलनामध्ये कसं रूपांतर करता येईल यासाठी विरोधकांनी मोठ बांधणं गरजेचं आहे. त्यासाठी वेगळं काय करता येईल का हे विरोधकांकडून अपेक्षित आहे. आणि सत्ताधाऱ्यांनी जर जनतेला ईव्हीएम यामध्ये काही दोष आढळत असेल, ते निर्दोष वाटत नसेल, तर जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी ज्या काही सर्वोच्च संस्था आपल्याकडे आहेत त्या संस्थांकडे जाऊन ही भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळं आताच भविष्यात एकमेकांवर कुरघोड्या करण्यापेक्षा आणि एकमेकांवर धूळफेक चिखलफेक करण्यापेक्षा, तुतुमयमय करण्यापेक्षा एकमेकांना एकसंध ठेवून महाराष्ट्राचा विकास कसा घडेल यासाठी आता सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाहीतर मिटकरी, Gulabrao Patil, रावसाहेब दानवे यांच्यातले हे वाद आज जे काय आपल्याला दिसत आहेत ते तसेच जर पुढे चालू राहिले तर मात्र जिथं धूर असतो तिथं आग लागलीच असते, हे सर्वांनी लक्षात ठेवायला. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.